नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये सध्या काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, सोबतच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याचं गणित नक्की काय आहे आणि या सर्वांचा परिणाम आता एकतीस मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि या सर्वांमुळे आता एकतीस मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, चला बघूयात.
सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी आजही चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान दिसत आहे. देशामध्ये होणारी दिवसाला सोयाबीनची आवक ही दीड लाख क्विंटलच्या आसपास दिसत आहे. तर यामुळे सोयाबीनचा बाजारभाव दबावात जरी दिसत असला तरी देशातील सोयाबीनचा शिल्लक साठा निच्चांकी स्तरावरती आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावामध्ये आपल्याला मागच्या तीन चार दिवसात तेजी दिसली आणि इथून एकतीस मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री कमी होण्याची जी शक्यता आहे, जी विक्री सध्या दीड लाख क्विंटलच्या आसपास आहे, ही विक्री एकतीस मार्च पर्यंत सव्वा लाख क्विंटल किंवा त्याही पेक्षा खाली येण्याची शक्यता आहे. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आलेली सुधारणा देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी सोयाबीनची विक्री कमी होण्याची शक्यता, यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन एकतीस मार्च पर्यंत शंभर टक्के सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी वाढणार आहे. मग एकतीस मार्च पर्यंत किती वाढणार बरं सोयाबीनचा बाजारभाव? तर लक्षात घ्या, एकतीस मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला दोनशेची तेजी दाखवू शकतो आणि यामुळे आपल्याला सोयाबीनची बाजारभाव पातळी सुधारून चार हजार तीनशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसू शकते. या परिस्थितीमध्ये चार हजार सहाशेच्या भावावर पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा, बाकी पन्नास टक्के सोयाबीन तिथून शे दोनशे ती तेजी आल्यानंतर विक्री करा, कारण सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल याची शक्यता सध्या दिसत नाही. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.